अरे जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
कॉन्ट्रॅक्टदारांचे खिसे भरणारा शक्तिपीठ महामार्ग रद्द.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला
झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे म्हणा.
हा शक्ती महामार्ग अतिशय विदारक स्थितीतून निर्माण होणारा हा महामार्ग आहे आणि हा महामार्ग या महामार्गाची कोणीही मागणी केलेली नसताना शासनाने आपल्या डोक्यात एक विचित्र विचार आणून पैसे कमवण्यासाठी हा महामार्गाची उत्पत्ती केलेली आहे आणि हा महामार्ग शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणार आहे. या महामार्गा गोव्याला जाण्यासाठी नागपूर गोवा ऑलरेडी रत्नागिरीपर्यंत महामार्ग आहे, 361 महामार्ग आहे. असे अनेक पॅरल महामार्ग असताना शासन केवळ गुत्तेदार आणि निवडणुका लढवण्यासाठी, पैसा कमवण्यासाठी एक ATM type या शक्तिपीठाच्या किंवा या समृद्धी महामार्गाच्या असे अनेक महामार्ग काढून पैसे कमवण्याचा एक चांगला धंदा सुरू केलेला आहे. म्हणून या ठिकाणी शक्तिपीठ महामार्गामध्ये 27,000 हेक्टर जमीन जाणार आहे. त्यामुळं पूर्णपणे बागायती उत्कृष्ट जमिनी, बहुपिकी अशा जमिनी शेतकऱ्याच्या उपयोगिता साधनाच्या पूर्णपणे नष्ट होत आहेत. पर्यावरण नष्ट होणार आहे, गावाचे गाव ओस पडणार आहेत. म्हणून असे या शक्तिपीठ महामार्ग गावकऱ्याला, शेतकऱ्याला आणि पर्यायाने राष्ट्राला उद्ध्वस्त करणार आहे. त्यामुळे हा महामार्ग नकोच. याचे परिणाम फार वाईट होणार आहेत. म्हणून आम्हा शेतकऱ्यांची भीती आहे. म्हणून आम्ही सुरुवातीपासूनच या शक्तिपीठ महामार्गाला आज आम्ही विरोध केला आहे. मराठवाडा असो, पश्चिम महाराष्ट्र असो, नागपूरपासून गोव्यापर्यंत सगळे शेतकरी या महामार्गाला विरोध करायचे. आज पूर्ण महाराष्ट्रभर या शक्तिपीठ महामार्गाला विरोध दर्शवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन चालू आहे.
शेतकरी आंदोलन हे शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी सर्व शेतकरी एकजुटीने आज निवेदन देण्यासाठी कलेक्टर ऑफिस पुढे आंदोलन चालू आहे. तरी सर्व शेतकरी हे अल्पभूधारक आहेत, 2 एकर 3 एकर बागायतदार आहेत आणि याच्यातून जे उपजीविकेचं साधन तेच आहेत. त्याच्यामुळं ही जर शेती उद्ध्वस्त झाली आमची तर आम्ही जगायचं कसं? याकरिता आम्ही काही जरी झालं तरी हे शक्तिपीठ महामार्ग रद्द करणारच. याकरिता आम्हाला जीव जरी द्यावा लागला, शेतकरी मारले तरी बी शेतकरी मार्ग करायचा असेल तर अगोदर शेतकऱ्याचे जीव द्यावं, जीव घ्यावं सरकारनं, गोळ्या घालावं, आमच्या मुडदे पाडावं, आमच्या मुडद्यावर यायला शक्तिपीठ महामार्ग न्यावं तोपर्यंत आम्ही मेल्याशिवाय हे शक्तिपीठ मार्ग कधीच होऊ देणार नाही आणि मुळीच होऊ देणार नाही. आम्ही मेले तरी चालेल, पण ह्या मार्ग रद्द केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आम्हाला कुठे जेलमध्ये टाका, मारा, काही करा, पण आमचं उपजीविकेचं साधन आहे ते जर गेलं तर आम्ही जगायचं कसं? आम्ही कोण्या धोरणावर जगायचं? शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी आम्ही एकजुटीने पूर्ण शेतकरी आज रस्त्यावर उतरले आहोत. आम्ही जीवाची बाजी लावून जीव जरी गेले तरी आम्ही रुकणार नाही. हे शक्तिपीठ मार्ग रुकल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. याकरिता आम्ही एकजुटीने शेतकरी एकत्र आलेलो आहोत आणि हे मार्ग तातडीने बंद करावे, नाहीतर आम्ही हे शेतकरी सर्व पेटून उठेल आणि याकरिता सरकारने याची दखल घ्यावी लवकर, नाहीतर आम्ही हे शक्तिपीठ मार्ग मुळीच होऊ देणार नाही. मेले तरी एक इंचभर जमीन सुद्धा.